नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गोंदियात भाजपला मोठा झटका, माजी आमदार रमेश कुथे यांनी भाजपच्या प्राथमिक सदस्यत्वाचा दिला राजीनामा. गोंदिया विधानसभेवर शिवसेनेकडून दोन वेळा आमदार राहिलेले व सध्या भाजपमध्ये असलेले माजी आमदार रमेश कुथे यांनी भाजपच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा आज दिनांक एकवीस जून रोजी दिला आहे. माझ्या समर्थकांकडून मला भाजपपासून दूर राहण्याचा आग्रह केला जात आहे, त्यामुळे मी भाजपपासून दूर होत आहे, असा राजीनामा पत्र रमेश कुथे यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पाठविला आहे. सदर पत्र सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. विशेष म्हणजे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे चौदा जून रोजी मध्यरात्रीच्या सुमारास रमेश कुथे यांच्या घरी जाऊन भेट घेतली होती. त्यानंतर गोंदिया जिल्ह्याच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली होती. अखेर रमेश कुथे यांनी भाजपच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. ते काँग्रेसच्या काँग्रेस पक्षाच्या वाटेवर असल्याचे बोलले जात आहे. मात्र त्यांनी पक्षप्रवेशासंदर्भात अद्याप कुठलीही माहिती दिलेली नाही. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे चौदा जून रोजी गोंदिया दौऱ्यावर असताना पत्रकारांशी बोलताना म्हणाले की अन्य पक्षातील कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात काँग्रेसमध्ये येणार आहेत, असे ते म्हणाले. गोंदिया विधानसभा निवडणुकीकरिता तिकीट कोणाला देणार असे विचारले असता तिकीट एकालाच देण्यात येईल असे ते म्हणाले. यावर पत्रकारांनी विचारले की तिकीट नवीन की जुन्या कार्यकर्त्याला देणार असे विचारले असता जो लोकांच्या जवळचा असेल त्याला तिकीट देऊ असे नाना म्हणाले. पटोले यांच्या बोलण्यानुसार काँग्रेस पक्षात आजी माजी आमदारांचा पक्षप्रवेश होणार असे चित्र होते आणि सध्या स्थितीमध्ये माजी आमदार रमेश कुथे यांनी भाजपच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला, त्यामुळे हे चित्र अधिकच स्पष्ट होताना दिसत आहे.
कांग्रेस पार्टी में आने वाले और विधानसभा की उनको टिकट मिलने वाली है, तो वो आएंगे तो आप टिकट देंगे क्या पुराने कार्यकर्ता को टिकट देंगे, क्या बोलेंगे?
बहुत सारे लोग आने वाले हैं, पर एक ही को टिकट देना पड़ेगा ना, तो बहुत सारे को टिकट तो नहीं मिल सकती, एक को मिलेंगे.
तो वो एक नया रहेगा कि पुराना रहेगा?
कौन?
जिसको टिकट देंगे वो पुराना ही रहेगा कि नया रहेगा?
सर टिकट
जो लोगों के बीच का होगा वो रहेगा.
ठीक है, धन्यवाद.